नमस्कार मित्रांनो, मी अविना मिथून जावकर, तुम्ही मला Samadhani manus. मित्रांनो, मी अजित शिरोडकर यांच्याकडे गणपती शाळेत होतो. तर बघूया कशा प्रकारे गणपती रंगवत आहेत ते बघूया, चला. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी अजित शिरोडकर आहेत आणि गणेश गणपती रंगवत आहेत बघा, रंगकाम चालू आहे. तर मित्रांनो, हे बघा, इकडे रंगकाम चालू आहे. या ठिकाणी शामू शिरोडकर रंगवतोय. आणि मित्रांनो, हा गणपती बघा, याची शेडिंग बघा कशा प्रकारे केलेलं आहे ते, धोत्राचं शेडिंग बघा. आणि हा त्यांचा गणपती, याचं रंगकाम चालू होणार वेळ आहे. पहिला आधी सगळ्यांचे गणपती होते आणि आतमध्ये देखील गणपती आहेत. हे बघा, हे गणपती रंगवून झालेले आहेत. आणि मित्रांनो, हे धोतर आहे ना, ते कैवल्य शिरोडकरने रंगवलेलं आहे लहान मुलाने, त्यांचं अजित शिरोडकर यांचा मुलगा. आतापासून आवड आहे यांना, बघू शकता अशा प्रकारे गणपती रंगवलेले आहेत. मित्रांनो, हे बघा, घरामध्ये आणि दोन गणपती आहेत. गणपती बघा. मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी आणि गणपती आहे. या ठिकाणी आतमध्ये घराघरामध्ये आहे सर्वांचे गणपती.
आणि काकाचं आणि काकाच्या मध्ये.